नमस्कार, आकाश न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. दरवर्षीप्रमाणे यंदाही लोकनेते नानाभाऊ पटोले यांच्या वतीने श्रावण मास समाप्तीचा कार्यक्रम लाखांदूर तालुक्यातील चारभट्टी येथील जागृत हनुमान मंदिरात शनिवार दिनांक 31 ऑगस्ट रोजी श्रावण मास समाप्तीचा कार्यक्रम आयोजित करण्यात आले आहे. पूर्व विदर्भातील भंडारा व गोंदिया जिल्ह्याच्या सीमावर्ती भागात घनदाट असलेल्या चारभट्टी जंगलात जागृत हनुमान देवस्थान असून महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे प्रदेश अध्यक्ष Nana Patole मागील 20 वर्षापासून अविरतपणे या मंदिरात श्रावण मास समाप्तीचा जंगी कार्यक्रम घेत असतात. हजारो भाविक भक्तांची या ठिकाणी गर्दी होत असते. नानाभाऊंच्या प्रत्येक कार्याचा व प्रचाराचा शुभारंभ याच मंदिरात होत असतो. श्रावण महिन्याच्या औचित्य साधून श्री क्षेत्र चारभट्टी हनुमान देवस्थान येथे मागील 20 वर्षापासून हनुमान चालिसा पाठ कार्यक्रम आयोजित करण्यात येतो. ही परंपरा महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे प्रदेशाध्यक्ष Nana Patole यांनी सन 2004ला लाखांदूर अर्जुनी मोरगाव संयुक्त विधानसभा क्षेत्रातून पहिल्यांदा आमदार झाल्यानंतर सुरू केली असता आजही अखंडितपणे सुरू आहे. दोन्ही जिल्ह्याच्या मध्य भागात हे देवस्थान असल्यामुळे दोन्ही जिल्ह्यातील भाविक भक्तांची या ठिकाणी नेहमीच रेलचेल असते. श्रावण मास समाप्तीच्या कार्यक्रमाला या ठिकाणी दोन्ही जिल्ह्यात हजारोंच्या संख्येने येणाऱ्या जनसमुदायास नाना संबोधित करीत असतात. यातूनच त्यांचा प्रचार आणि दोन्ही जिल्ह्यातील जनतेशी हितगुज होत असतो. निवडणूक कोणतीही असली तरी Nana Patole या मंदिरात नारळ फोडल्याशिवाय प्रचाराला सुरुवात देखील करीत नाही. नानाभाऊंनी काँग्रेसमध्ये असताना पहिल्यांदा आमदारकीचा राजीनामा देण्याच्या घोषणेसह आजपर्यंत जे काही निर्णय घेतले, जे पाऊल उचलले, त्याची घोषणा श्रावण मास समाप्ती कार्यक्रमातूनच केली आहे. सन 2017ला भाजपाचे खासदार असताना याच कार्यक्रमात शेतकरी हिताचे निर्णय झाले नसल्याने खासदारकीचा राजीनामा देण्याची घोषणा केली होती आणि सन 2018ला राजीनामा दिला होता. नानाभाऊंच्या आयोजनातून होणाऱ्या या कार्यक्रमामुळे चारभट्टी हे जागृत हनुमान मंदिर आता संपूर्ण राज्यभर नावरूपास आले आहे. श्रावण समाप्तीच्या कार्यक्रमाला भंडारा गोंदिया जिल्ह्यासह आता राज्यभरातील कार्यकर्ते व नेते मंडळींची उपस्थिती राहत असते. यंदा विधानसभा निवडणूक असल्याने या पवित्र तीर्थक्षेत्रामधून काँग्रेस प्रदेश अध्यक्ष Nana Patole कोणती राजकीय घोषणा करणार याकडे जनतेचे लक्ष लागले आहे. काँग्रेस प्रदेश अध्यक्ष Nana Patole यांनी आपल्या स्थानिक विकास निधीसह विविध योजनेअंतर्गत चारभट्टी हनुमान मंदिराच्या जीर्णोद्धाराचे काम व परिसरातील भक्त निवास सपाटीकरणाचे काम केले आहे. नुकतेच जुने सभागृह पाडून सुसज्ज असे नवीन भव्यतम सभागृहाचे बांधकाम करण्यात आल्याने मंदिराच्या सौंदर्यात अधिकच भर पडली आहे. विजेची अजूनही पूर्तता नसली तरी सभागृहात बॅटरीवर चालणारी उपकरणे लावून विजेची सोय उपलब्ध झाल्याने सध्या विजेचा प्रश्नही सुटला आहे. चारभट्टी येथील श्रावण मास समाप्ती कार्यक्रमात काँग्रेस प्रदेश अध्यक्ष Nana Patole हे पूर्ण वेळ उपस्थित राहत असल्याने अनेक नागरिकांच्या समस्या तसेच अडचणी जागी सोडवल्या जातात. त्यामुळे Nana Patole 24 तास जनतेच्या सेवेत राहत असल्याची चर्चा नागरिकात केली जात आहे. यंदा Nana Patole मित्रपरिवारातर्फे शनिवारी सकाळपासूनच हनुमान चालिसा आणि महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले आहे. सर्वांनी लाभ घ्यावा असे आवाहन यावेळी करण्यात आले आहे.